नमस्कार. आजचे पंचांग अठरा नोव्हेंबर सोमवार वीसशे चोवीस या भागात आपल्या सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसे आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवकार पार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. marathi हिंदी चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक व्ही शांताराम यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सर्व निसर्गोपचार तज्ज्ञांना राष्ट्रीय निसर्गोपचार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: dragonfruit खाण्याचे फायदे, फ्री रेडिकल्स पासून बचाव होतो, पोटाच्या आरोग्याकरिता लाभदायक, आतड्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तवाढीस पोषक. शुभ सकाळ, शुभ सोमवार, संकष्टी chaturthi. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. महादेवाच्या कृपेने तुमचा दिवस चांगला जावो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक अठरा नोव्हेंबर वीसशे चोवीस, दिन सोमवार, मास कार्तिक, पक्ष कृष्ण, शकसंवत एकोणीसशेच्या कृदिनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा अठ्ठेचाळीस पर्यंत, सूर्यास्त संध्याकाळी सहाला, चंद्रोदय रात्री आठ एकोणीसला, तर चंद्रास्त रात्री सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी. तिथी तृतीया संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर chaturthi तिथी सुरू होईल. नक्षत्र मृगाशिरिया दुपारी तीन एकोणपन्नास पर्यंत, त्यानंतर अर्धा नक्षत्र होईल. योगसिद्धी संध्याकाळी पाच बावीस पर्यंत, त्यानंतर साध्य योग सुरू होईल. करण वणिज सकाळी सात छप्पन पर्यंत, त्यानंतर विष्टीकरण संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. चंद्राशी मिथुन, सूर्याशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र विशाखा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी पाच पाच ते पाच सत्तावन्न, विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन सोळा ते तीन पर्यंत. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा ते सहा पंचवीस पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे किंवा आराम करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी आठ बारा ते नऊ छत्तीस पर्यंत, गुलिक काळ दुपारी एक अठ्ठेचाळीस ते तीन बारा, यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी अकरा ते दुपारी बारा चोवीस पर्यंत. ऋतू शरद अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. मीन अठरा नोव्हेंबर वीसशे चोवीस चे काय दर्शवते ते बघूया. नोक मेष नोकरी धंद्यातील विरोधकांचे बळ कमी होईल, कार्यक्षेत्रातील चर्चेत सक्रिय सहभाग घ्याल. वृषभ भागीदारांची साथ प्रेरक ठरेल, कुटुंबियाच्या मनातील गैरसमज दूर कराल. मिथुन आर्थिक व्यवहारातील अडथळ्यांवर मात कराल, अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा.
कर्क, व्यवहारिक बोलणी सावधपणे करा. कार्यक्षेत्रातील स्पर्धकांचा प्रभाव वाढणार आहे. सिंह, नोकरी धंद्यात अग्रेसर राहण्याचा मान मिळेल. महत्त्वाच्या भेटीगाठी सफल होतील. कन्या, नव्या ओळखी प्रगतिकारक ठरतील. कार्यशक्तीचा कस लागणार आहे. तूळ, विरोधकांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवाल. अधिकाराचा नियोजनपूर्वक उपयोग करा. वृश्चिक, नोकरी धंद्यातील वरिष्ठांशी मतभेद होतील. खर्चांवर नियंत्रण ठेवण्याचे धोरण ठेवा. धनु, प्रियजनांच्या समाधानास प्राधान्य द्यावे. नव्या संधीचे दालन खुले होईल. मकर, कार्यक्षेत्रात कर्तृत्वाचा कस लागेल. नवी जबाबदारी स्वीकारावी लागेल. कुंभ, व्यवसायानिमित्त मान्यवरांचा सल्ला घ्या. आर्थिक व्यवहारातील तडजोड टाळा. मीन, घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्या. गृहकर्तव्यास प्राधान्य देऊन कामाचे नियोजन करा. असे हे आजचे rashibhavishya आहे. माझा साप्ताहिक rashibhavishya हा व्हिडिओ अठरा नोव्हेंबर ते वीसशे चोवीस ते चोवीस नोव्हेंबर वीसशे चोवीस हा प्रदर्शित झालेला आहे. तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला या आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांनी शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितला त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.